नमस्कार मित्रांनो, APB लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. अधिकाधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी माझा प्रयत्न कायम राहील असं पुन्हा उद्गार शहाजीबापू पाटील यांनी आज काढले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना ही जी 12 गावासाठी मंजूर झाली होती, त्या योजनेमध्ये एखतपूर आणि शिवणे या दोन गावाचाही नव्यानं समावेश करण्यात आल्याची माहिती त्यांनी आज दिली. ड्रोन सर्वेक्षणाचा शुभारंभ या दोन गावाच्या ठिकाणी आज करण्यात आला आणि जवळजवळ 299 कोटी 21 लाख 33 हजार रुपयाची निविदा जी गेल्या 2 दिवसापूर्वी प्रसिद्ध झाली होती त्याबाबतही त्यांनी या ठिकाणी वाच्यता केली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेमध्ये जी दोन गावं म्हणजे एखतपूर आणि शिवणे यांचा समावेश करण्यात आला आहे, त्यामुळं आता ह्या योजनेमध्ये 14 गावं झालेली आहेत आणि ही योजना या 14 गावांसाठी अतिशय लाभदायी अशी ठरणार आहे अशी माहिती आपल्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी आज दिली. ही जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना आहे, या योजनेमध्ये जी दोन नव्याने समावेश झालेली गावे आहेत, शिवणे आणि एखतपूर, या गावामध्ये ड्रोन सर्वेक्षणाचा शुभारंभ आज करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील तसेच माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील हे उपस्थित होते. तसेच शिवसेना प्रमुख दादासाहेब लवटे, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष इंगोले हेही मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच शिवणे गावचे सरपंच दादासाहेब घाडगे, शंकर जाधव, विजय इंगोले, महादेव शिंदे, प्रवीण नवले इत्यादी ग्रामस्थही या ठिकाणी उपस्थित होते. आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की गेल्या 25 वर्षापासून भाषणात गुंडाळलेली ही सांगोला उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी सातत्याने मी पाठपुरावा करत आहे. या योजनेला नव्याने मंजुरी मिळवून घेत 12 वंचित गावातील 31,000 एकर क्षेत्राचा समावेश केला आहे. तालुक्यासाठी वरदायी ठरलेली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला या प्रकल्पाला 833 कोटी 78 लाख रुपयांच्या खर्चास मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे अशी माहिती शहाजीबापू पाटील यांनी या ठिकाणी दिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पातून सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, अचकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, वाकी शिवणे, नरळेवाडी, यलमरमंगेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवासपूर, लोटेवाडी, नवी लोटेवाडी व इटकी या गावांचा समावेश होता. एकही गाव सिंचनापासून वंचित राहू नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून या योजनेत एखतपूर आणि शिवणे गावांचा नव्याने समावेश केला आहे अशी माहिती या ठिकाणी बापूंनी दिली. APB लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.